Jadhavar group of इन्स्टिट्यूशनच्या नर्सिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यांचं लॅम्प लाइटिंग आणि शपथविधी कार्यक्रमासाठी आज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलो. आणि या संस्थेच्या सुरुवातीपासून म्हणजे आमचा तसा मित्रत्वाचं नातं असल्यामुळं चांगला स पूर्णपणे माहिती आहे, चांगल्या पद्धतीने संस्था चालू सुरू आहे. आणि याच्यामध्ये नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना शपथविधी देऊन नर्सिंगमध्ये प्रवेश करण्याचा कार्यक्रम असतो हा. तर या क कार्यक्रमामुळे काय स विद्यार्थ्यांना संधी मिळते की ज्या विद्यार्थ्यांनी नर्सिंगमध्ये बाय चान्स आलेले असतात त्यांना चॉईसमध्ये कन्वर्ट करण्यासाठी एक चांगली संधी असते. तर जाधवर इन्स्टिट्यूट ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि ही संस्था अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहो ही मनापासून ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.